अजिबात गूळ साखर न वापरता आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. थंडीचे दिवस चालू आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपण सर्वजण डिंकाचे लाडू बनवतो. तुम्हाला जर डिंकाचे लाडू बनवायचे नसतील किंवा आवडत नसतील तर या पद्धतीने तुम्ही ड्रायफ्रूटचे लाडू बनवू शकता. अजिबात कुठलाच पाक तयार करण्याची गरज नाही. खूप सोप्या पद्धतीने हे लाडू बनवून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो प्रमाणामध्ये आपण लाडू बनवणार आहोत. त्याकरता सर्वात अगोदर 250 ग्रॅम आपण बदाम घेतलेले आहेत. संपूर्ण बदाम आपल्याला चाकूने चांगले कट करून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकारामध्ये हे बदाम तुम्ही कट करून घेऊ शकता. चाकूने या पद्धतीने संपूर्ण बदाम आपण कट करून घेऊयात. काही बदाम आपण या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. एकदम जास्त लहानही नाही किंवा जाडसर ठेवलेले नाही. बदामाचे काप एकदम जाडसर ठेवले तर लाडू वळताना थोडेसे ते तुटले जातात, त्यामुळे थोडेसे मीडियम साईज आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. उरलेले संपूर्ण बदाम मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर फिरवून घेणार आहे. मिक्सर एकदम न फिरवता चालू बंद चालू बंद करत या पद्धतीने हे मिक्सरला आपल्याला बदाम फिरवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकाल ज्या साईजचे आपण बदाम कट करून घेतलेले आहेत त्याच पद्धतीने बदाम आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. एकदम त्याची बारीक पूड देखील तयार करून घेतलेली नाही किंवा एकदम जास्त जाड देखील ठेवलेले नाहीत. आपण जे बदाम कट करून घेतलेले होते ते देखील ह्या संपूर्ण बदामामध्ये आपण टाकून घेतलेले आहेत. आता आपण 250 ग्रॅम काजू घेतलेले आहेत. काजू देखील आपल्याला त्याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही या पद्धतीने हाताने देखील या काजूचे तुकडे करून घेऊ शकता किंवा डायरेक्ट चाकूने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही चिरून घेऊ शकता. संपूर्ण काजू देखील या पद्धतीने आपण कट करून घेऊयात. संपूर्ण काजू कट करून झालेले आहेत. एकसारखे जे बदामाचे काप ज्या साईजचे करून घेतलेले आहेत त्याच साईजचे आपण काजूचे काप देखील करून घेतलेले आहेत. आता आपण 250 ग्रॅम अक्रोड घेतलेले आहेत. अक्रोडचे देखील आपण काप करून घेऊयात. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे ड्रायफ्रूट वापरू शकता. तसेच ड्रायफ्रूटचे काप देखील आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकाराचे ठेवू शकता. संपूर्ण अक्रोड देखील त्याच पद्धतीने आपण कट करून घेऊयात. अक्रोडसुद्धा कट करून झालेले आहेत. त्याच पद्धतीने एकदम मीडियम साईजचे काप आपण करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण 250 ग्रॅम खजूर घेतलेले आहेत. इथे आपण कोरडे किंवा सुके खजूर घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी ओलसर खजूरसुद्धा वापरू शकता. ओलसर खजूर वापरल्यामुळे ते एकदम चिकट असल्यामुळे त्याच्यातील बिया काढायला थोडंसं कठीण जातं. त्यामुळे या पद्धतीचे सुके खजूर वापरल्यामुळे त्याच्यातील बिया आपल्याला पटकन काढण्यास सोपं जातं. संपूर्ण खजुराच्या आतील आपण बिया काढून घेऊयात.
खजुराच्या आतील बिया काढून झाल्या की ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बदाम बारीक करून घेतलेले होते त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण खजूर टाकून घेतलेले आहेत. यामध्ये साधारण पोहे खाण्याचा 1 चमचा भरून आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते एकदम चिकट होत नाही किंवा मिक्सरच्या भांड्याला चिटकलं देखील जात नाही व पटकन बारीक होतं. त्यामुळे 1 चमचाभर साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. मिक्सरला त्याचं एकदम बारीक आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल हे खजूर आपण वाटताना त्यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप टाकून घेतल्यामुळे अजिबात ही खजुराची जी पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे किंवा जे मिश्रण आहे ते अजिबात चिवट चिकट झालेलं नाही. तूप टाकून घेतल्यामुळे ते मिक्सरच्या भांड्याला अजिबात चिकटलं देखील जात नाही. संपूर्ण ड्रायफ्रूट आपण कट करून घेतलेले आहे. संपूर्ण तयारी झालेली आहे. आता आपण लाडू बनवूयात. त्याकरता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये 250 ग्रॅम बदाम, 250 ग्रॅम काजू, त्याचबरोबर 250 ग्रॅम अक्रोड व खजूर सर्वात शेवटी आपण टाकून घेणार आहोत. काजू, बदाम व अक्रोड यामध्ये टाकून मीडियम फ्लेमवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. 1 किलो प्रमाणामध्ये लाडू बनवतोय त्याकरिता संपूर्ण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते आपण 250 ग्रॅम प्रमाणात घेतलेले आहेत. हे लाडू जास्त काळ टिकण्यासाठी आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत काजू, बदाम, अक्रोड ते आपल्याला मीडियम फ्लेमवर चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे हे लाडू जास्त दिवस टिकले जातात, त्याला अजिबात खवट वास येत नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचे टिप्स लाडू बनवताना आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, चांगले क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. साधारण 1 ते 2 मिनिटं हे ड्रायफ्रूट चांगले भाजत आले की त्यामध्ये पुन्हा 1 चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर साधारण 3 ते 4 मिनिटं हे संपूर्ण ड्रायफ्रूट्स आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स चांगले भाजून झालेले आहेत, मस्त सुगंध सुटलेला आहे. संपूर्ण ड्रायफ्रूट्स आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. ड्रायफ्रूट्स आपण एका ताटामध्ये पसरवून ठेवायचे आहेत, त्यामुळे ते थंड होतील. त्याच कढईमध्ये संपूर्ण खजुराचं मिश्रण आपण टाकून घेतलेलं आहे. खजूर बारीक करताना सुरुवातीला चमचाभर साजूक तूप आपण टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे साधारण अर्धा मिनिटं खजुराची पेस्ट चांगली परतून झाली की त्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे व पुन्हा मिनिटभर मीडियम फ्लेमवर ही पेस्ट चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे.
खूप सोप्या पद्धतीने हे पौष्टिक लाडू बनवून तयार होतात. त्याचबरोबर हे लाडू बनवण्यासाठी आपण अजिबात गूळ किंवा साखरेचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे लाडू खूपच पौष्टिक होतात. तसेच अगदी कोणालाही सहज जमतील असे हे सोपे लाडू आहेत. संपूर्ण खजुराची पेस्ट चांगली परतून झालेली आहे. आता ज्या ताटामध्ये आपण ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत त्याच ड्रायफ्रूट्सवरती संपूर्ण खजुराचे मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे व ड्रायफ्रूट्समध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. खजुराची पेस्ट हलकीशी कोमट झाली की हाताने चांगलं मिक्स करून याचे आपल्याला लाडू वळायचे आहेत. संपूर्ण मिश्रण हलकंसं कोमट झालं की हाताने या पद्धतीने संपूर्ण खजुराचं मिश्रण ड्रायफ्रूट्समध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. खजुराचं संपूर्ण पेस्ट या ड्रायफ्रूट्समध्ये चांगली मिक्स करून झाली की आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकाराचे आपण लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं तरी देखील आपण त्याचे लाडू बांधून घेऊ शकता. अजिबात मिश्रण गरम असतानाच लाडू वळून घेण्याची गरज नाही, त्यामुळे आपल्या हाताला चटके न बसता देखील हे लाडू बनवून तयार होतात. मस्त लाडू बनवून झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. याच पद्धतीने संपूर्ण मिश्रणाचे लाडू आपण बांधून घेऊयात. अजिबात ह्या लाडवांना क्रॅक जात नाही किंवा लाडू फुटल्यासारखे वाटत नाही. मस्त एकसारखे गोल गरगरीत हे लाडू बनवून तयार होतात. 1 किलो प्रमाणात ड्रायफ्रूट्सचे 20 ते 25 लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही देखील माझ्या पद्धतीने एकदा हे लाडू नक्की बनवून पहा. अजिबात पाक तयार करण्याची गरज नाही, साखर, गूळ यातील कशाचाही वापर करण्याची गरज नाही. खूप सोप्या पद्धतीने लाडू बनवून तयार होतात. एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही बघू शकाल मस्त लाडू खुसखुशीत झालेला आहे. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.